नमस्कार मित्रांनो, तर सर्व महिलांकरिता एक आनंदाची बातमी आहे. तर पात्र महिलांना मिळणार आता दिवाळी अगोदर 5 योजनेचा लाभ. तर त्यामध्ये गॅस सिलेंडरसह 5 वस्तू आता मोफत जे काही महिलांना मिळणार आहेत. तर त्यामध्ये कोणत्या योजनेचे जे काही पैसे, त्यानंतर कोणत्या वस्तू मिळणार आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून सर्व महिलांना इथं 3 गॅस सिलेंडर वर्षाला आता मोफत रिफिल करून मिळणार आहेत. जर तुम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यामध्ये कोणत्या महिला पात्र राहणार आहेत, तर यामध्ये ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे व अशा महिलांना जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले आहेत, तर यामध्ये अशा सर्व महिला लाडकी बहीण योजनेसाठी यामध्ये पात्र आहेत. तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यात त्याचप्रमाणे पैसे जे काही जमा झालेले आहेत, तर अशा सर्व महिलांना जे काही गॅस सिलेंडर वर्षाला 3 मोफत रिफिल करून मिळणार आहे. त्यासोबतच आता रेशन कार्डबद्दल सुद्धा सर्व महिलांकरिता खुशखबर आहे. तर आता तुम्हाला जे आहे रेशन कार्ड धारकांना ज्यांच्याकडे पिवळे, केशरी व पांढरे रेशन कार्ड असेल तर अशांना गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले इत्यादी जे की तुम्हाला सर्व रेशन कार्ड धारकांना तांदूळऐवजी आता हे जे वस्तू आहे ते सर्व महिलांना आता मिळणार आहेत. तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, त्याचप्रमाणे लाडकी बहीणच्या नंतर जे की आता शिलाई मशीनचे ऑनलाईन फॉर्म भरणेसुद्धा सुरू झालेले आहेत. तर त्या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर करून घ्या. लाडका शेतकरी योजना, लाडका भाऊ योजना, ladki bahin yojana अशा विविध योजना आता नवीन योजना सुरू झालेल्या आहेत. जर तुम्हाला त्या अशा योजनेचा लाभ घ्यायचा असेल व त्यावरती डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर आपल्या OMT information tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे. लवकरात लवकर ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेले नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. त्यानंतर अधिक तुमचे लाडकी बहीण योजनेचे जर पैसे जमा झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.